तारीख, वेळ, वार सगळं सांगतो मी, आत्ताच नाही सांगा. आका पकडल्यावर किंवा आकाच्या आधी बी सांगतो. मला जरा त्या अधिकाऱ्यांना विश्वास द्यावा लागेल. तुम्ही या टी व्ही पुढं बोला, घाबरतात लोक. हे उद्याच्याला आम्हाला मारून टाकतात का काय? काही अधिकारी अजूनही बी, काही पोलीस कर्मचारी मी म्हणतो ना यांना मदत करतायत, अजूनही लोकांना वाटतं हे पालकमंत्री होतेत का काय, कशाला दुश्मनक्या घ्यायच्या. पण मी नाही घाबरत, ते पालकमंत्री कोणी हो अथवा नाही हो, मी तर आजही म्हणतो हे जे सगळं जंगल राज झालेलं आहे हे साफ होण्यासाठी या राज्याचे मुख्यमंत्री हेच आमच्या बीडचे पालकमंत्री पाहिजे.
हे मागची
बीड जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब स्पेशल केस म्हणून झाले पाहिजे.
चाल, त्यालाच राहू दे.
मग मागच्या पाच सहा वर्षापासून हे सगळं सुरू असताना या अगोदर का तक्रारी केल्या नाहीत?
नाही, तशी विनंती केली का तशी?
कारण द- पाच वर्षात पहिलं सरकार आहे.
ते ऐका ऐका, ते एका सर्कल पुरतं मर्यादित होतं. हे ज्यावेळेस कार्यक्षेत्र वाढवायला लागले, कारण चायना सुद्धा कधी कधी आमच्या हद्दीत येतो ना, हा, तसं हे आकांचं क्षेत्र हळूहळू हळूहळू चंद्र कलेकलेने वाढतो. आमच्या आकांचं चित्र म्हणजे क्षेत्रफळ हे किलो किलोने वाढायला लागलं, किलोमीटरनी पुढं एक किलोमीटर, दोन किलोमीटर, पाच किलोमीटर, दहा किलोमीटर एवढ्या स्पीडली ते वाढायला लागलं. त्याच्यामुळं ते लोकांच्या डोळ्यावर आलं. आणि यापूर्वी ते आष्टी मतदारसंघात येत असताना त्यांना एकदा मी समज दिली होती की तुमचं हे जे चाललंय ना हे अतिशय गैर आहे, चुकीचं आहे. हे धंदे तुमचे करायचे असतील तर तुमच्या तुमच्या मतदारसंघापुरते करा, तुम्ही बाहेर निघू नका. हे आकांना मी सांगितलं होतं, आकांच्या आकांनाही सांगितलं, परंतु त्यांनी आमचं ऐकलं नाही. मग आता हे काय आहे, लहान लहान लेकरांना उचकून द्यायचं, पेटवून द्यायचं. हे जे पोरं ज्यांनी मारलंय त्या लेकरांचे वय किती येतो, एकवीस, बावीस, तेवीस. आणि आईचं करेंगे वयसं का नाही, तू जा रे, तुला असं एक दिवसात सोडून आणतो. अशा गप्पा जर हाणायला लागले तुम्ही तर बारा.